सगळ्यात आधी तर गॅसवरती ही कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी टाकलं. आता पाणी चांगलं गरम झालं की त्यानंतर यात सोयाबीन चंक्स जे असतात, सोया चंक्स, ते टाकून घ्यायचे. तर साधारण एक कप भरतील एवढे हे सोया चंक्स होते, ते ह्या गरम पाण्यात टाकले, चांगले उकळून घ्यायचे एक साधारण पाच ते सात मिनटं किंवा मग हे व्यवस्थित शिजतील इथपर्यंत हे उकळून घ्यायचे, किंवा दोन तीन तास आधी तुम्ही हे भिजत ठेवू शकतात, मग तुम्हाला ही प्रोसेस करायची गरज पडणार नाही. आता हे सोया चंक्स छान उकळून झाले की त्यानंतर पाण्यातून काढून घ्यायचे आणि हे अशा पद्धतीने पिळून घ्यायचे, त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जायला पाहिजे. तर इथे मी हे जे सोया चंक्स आहेत ते व्यवस्थित पिळून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे मैदा, एक चमचा बॅडगी लाल तिखट किंवा कुठलंही लाल तिखट, पण शक्यतो काश्मीरी आणि बेडगी वापरा, चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. तुम्ही हवं तर इथे थोडासा सोया सॉससुद्धा टाकू शकतात. हे सगळं चांगलं एकजीव झालं. आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये हे सोया चंक्स टाकायचे. आता मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे जे सोया चंक्स आहेत ते अगदी छान क्रिस्पी असे तळून घ्यायचे. तर इथे हे मी सोया चंक्स छान तळून घेते. आता इकडे आपले सोया चंक्स छान तळून झालेत, ते मी बाजूला काढून घेतले. एक्स्ट्राचं तेल होतं ते मी बाजूला काढून घेतलं आणि आता ह्यात दोन चमचे तेल घेतलं, दोन टेबलस्पून. त्यामध्ये एक छोटाच कांदा असं थोडं मोठ्या आकारात चिरून टाकला आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकली, म्हणजे साधारण अर्धा चमचा असेल. आता कांदा थोडासा परतून घ्यायचा, अगदी अर्धा मिनिट. लगेचच याच्यात शिमला मिरची आणि गाजर टाकले. आपल्या आवडीप्रमाणे भाज्या वापरू शकतो, त्याची क्वांटिटीसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे वापरू शकतो. त्यानंतर एक मोठा चमचा मी याच्यात काश्मीरी लाल तिखट टाकलं, पाव चमचा हळद टाकायची आहे, एक टेबलस्पून यामध्ये सोया सॉस टाकला, एक tablespoon red chilli sauce टाकला आहे आणि दोन टेबलस्पून मी याच्यात टाकला आहे टोमॅटो सॉस. आता हे सगळे सॉस टाकल्यानंतर चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर यात आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकायची आहे, म्हणजेच दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याचं अगदी पातळ असं मिश्रण तयार होईल एवढं पाणी ॲड करायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं. आता ही स्लरी याच्यात टाकली, सगळं एकजीव केलं. त्यानंतर जे सोया चंक्स आपण तळून घेतलेले होते ते ह्याच्यात टाकायचे आणि आता हाय फ्लेमवरती हे सोया चंक्स हे जे सगळे मसाले आहेत त्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे.
हे पहा, हाय फ्लेमवरती मी हे सगळे एकजीव करून घेतले आणि आपली छान चटपटीत सोयाबीन चिली अगदी कमी वेळेत आणि सोप्या पद्धतीने तयार झाली. हे सोयाबीन चिली आपण कधी पाहुणे आले असतील तर तेव्हा बनवू शकतो. आपल्याला अगदीच असं कधीतरी काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली तरीसुद्धा बनवू शकतो, कारण ह्यामधलं बहुतेक साहित्य आपल्या घरात अवेलेबल असतंच.
इथे मी घेतलंय पनीर. हे पनीर चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं लाल तिखट टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हा जो मसाला आहे हा मसाला ह्या पनीरला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय सगळ्या पनीरला मी हा मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यात पाव चमचा ओवा टाकून घेतल्या, किंचितशी हळद आणि पाव चमचा लाल तिखट टाकून घेतलं, थोडं जिरं आणि चवीपुरता मीठ आणि थोडंसं हिंग टाकून घेतलंय. आता अगदी किंचितसा खाण्याचा सोडा याच्यात टाकायचा आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं आपल्याला थोडंसं घट्ट असं बॅटर बनवून घ्यायचंय. इथे तुम्ही बघू शकतायत आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. हे पहा, या बॅटरमध्ये गुठळ्या असायला नकोत. आता आपण जे पनीरचे तुकडे ज्याला मसाला लावून घेतला होता ते या बॅटरमध्ये टाकायचे. दोन्ही बाजूनी हे बॅटर ह्या पनीरला लागलं की मग त्यानंतर त्याचे भजे तळून घ्यायचे, म्हणजेच पकोडे बनवून घ्यायचे. तर हे पकोडे तळताना जेव्हा तेलात आपण हे भजे सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि नंतर मीडियम फ्लेमवरती हे पकोडे छान तळून घ्यायचे. तर मग अशा पद्धतीने मुलांची बर्थडे पार्टी असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो, चटपटीत काहीतरी, तर मग अशा पद्धतीने मुलांच्या बर्थडे पार्टीसाठीच्या पाच रेसिपीज इथे तयार आहेत.
सगळ्यात आधी तर इथे सँडविच बनवण्यासाठीची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे एक हिरवी मिरची घेतली आहे, आठ दहा कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, थोडासा आल्याचा तुकडा घ्यायचा आणि त्यासोबतच इथे आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. इथे मी साधारण एक वाटी भरेल एवढी कोथिंबीर घेतली. चार ते पाच आपल्याला इथे पालकाची पानं घ्यायची आहेत, ज्यामुळे ह्या चटणीला रंग छान येईल. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आता ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे एक छोटा चमचा भरेल एवढा चाट मसाला. ही मिक्सरमधनं फिरवून घेऊ. चटणी तयार झाली आहे. आता इथे सँडविचसाठीची तयारी करू. एका बाउलमध्ये मी इथे घेतला आहे एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, एक छोटीशी शिमला मिरची घ्यायची, ती पण बारीक चिरून घ्यायची, एक काकडी घेतली आहे, साल काढलं आणि बारीक चिरून घेतली, आता हे सगळं आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे जे मिक्सचर आहे हे आपण अर्धा पाऊण तास आधीसुद्धा बनवून ठेवू शकतो. फक्त सँडविच बनवायला घेताना याच्यात मीठ टाकायचं. मीठ जर आपण खूप आधी टाकलं तर याला पाणी सुटतं. तर आता सँडविच बनवताना यात चवीप्रमाणे मीठ टाकलं, एक छोटा चमचा भरेल एवढा चाट मसाला टाकला, पाव चमचा भरेल एवढं लाल तिखट आणि पाव चमचा भरेल एवढा गरम मसाला याच्यात ॲड केला. आता हे सगळं पुन्हा छान एकजीव करून घेतलं. लाल तिखटाऐवजी जर आपल्याकडे चिली फ्लेक्स असतील, ऑरेगॅनो असेल, ह्या गोष्टींचा वापर तुम्ही इथे करू शकता. चला, हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता तर इथे मी घेतलेत हे काही ब्रेडचे स्लायसेस. सुरुवातीला ह्या दोन ब्रेड स्लायसेसला बटर लावून घ्यायचं. बटर रूम टेम्परेचरचं असलं तर व्यवस्थित लावता येतं. आता ग्रिल पॅन थोडासा गरम झालेला आहे. ब्रेडची जी बटर लावलेली साईड होती ती ग्रिल पॅनवरती येईल अशा पद्धतीने ठेवायची. हे पहा, खालच्या बाजूने ही बटर लावलेली साईड ठेवली. हे दोन्हीही ब्रेड आपल्याला छान भाजून घ्यायचे. असं केल्यामुळे सँडविचला पाणी सुटणार नाही आणि सँडविच ओलसर होणार नाही, छान क्रिस्पी राहील. तर हे पहा, अगदी दोन मिनटं फक्त आपल्याला हे ब्रेड असे भाजून घ्यायचे आहेत. चला, ब्रेड भाजून झालेले आहेत, हे आता बाजूला काढू आणि बघू पुढची प्रोसेस. आता जी बटर लावलेली किंवा भाजून घेतलेली बाजू आहे तिच्यावरती आपण जी हिरवी चटणी बनवून घेतलेली होती ती लावून घ्यायची. त्यानंतर जे आपण काकडी, टोमॅटो आणि शिमला मिरचीचं मिक्सचर बनवून घेतलेलं होतं ते आपल्या आवडीप्रमाणे यावरती टाकायचं. आता दुसरी जी ब्रेडची स्लाइस होती त्याला बटर लावलेल्या बाजूलाच मी टोमॅटो सॉस लावून घेते. टोमॅटो सॉससोबतच आपल्याकडे जर पिझ्झा सॉस असेल तर तो आपण इथं वापरू शकतो किंवा मग ग्रिल सॉस असतो तो आपण इथे वापरू शकतो. तर हे पहा, टोमॅटो सॉस लावून झाला आहे. आता जे आपण काकडी टोमॅटोचं मिक्सचर ठेवलं होतं त्यावरती मी इथे चीजचं स्लाइस ठेवलं आहे. चीज पूर्णपणे ऑप्शनल आहे, आपल्या आवडीप्रमाणे आपण वापरू शकतो. त्यावरती टोमॅटो सॉस लावलेली स्लाइस ठेवायची आणि आता हिला आपण बटर लावून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने बटर लावून झालंय. आता आपण हे जे सँडविच आहे हे छान ग्रिल करून घेऊ. सँडविच ग्रिल करण्यासाठी बटर लावलेली जी बाजू होती ती तव्यावर ठेवली आणि हे पहा, असं मध्यम गॅसवरती आपल्याला हे सँडविच आता ग्रिल करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तर ह्या सँडविचला वरून छान दाब द्यायचा, म्हणजे छान व्यवस्थित भाजलंही जातं आणि त्याच्या आत जे आपण चीज टाकलंय किंवा जे काही सारण भरलंय ते सुद्धा दोन्ही ब्रेडच्या मध्ये अगदी व्यवस्थित बसतं, म्हणजे सँडविचमधून ते बाहेर येत नाही. आता ही जी वरची बाजू आहे हिला आपण आधी बटर लावलेलं नव्हतं, तिला आता बटर लावून घेऊ. दोन मिनटं हे सँडविच छान एका बाजूने भाजून झालंय. हे सँडविच आता उलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा असंच प्रेस करून छान भाजून घ्यायचं आहे.
तर हे पहा, इथे आपलं हे जे ग्रिल सँडविच आहे किंवा अगदी झटपट तयार होणारं सँडविच आहे ते भाजून झालेलं आहे. बघू शकताय किती छान याला डिझाईन आलेली आहे. आता हे सँडविच मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी छान असं क्रिस्पी असं सँडविच इथे तयार झालेलं आहे.
इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे. शक्य असेल तेवढा मोठा बटाटा घ्यायचा, म्हणजे भजे छान मोठे मोठे तयार होतात. आता हा बटाटा मी धुवून घेतला आणि त्यानंतर त्याचं साल काढून घेतलंय. आता बटाटा आपल्याला अगदी बारीक अशा पातळ स्लाइसमध्ये चिरून घ्यायचा आहे किंवा मग किसून घ्यायचा. तर इथे मी आपली जी वेपर्स बनवण्याची किसणी असते त्याच्यानेच हा बटाटा किसून घेते, म्हणजे छान पातळ असे स्लाइस त्याचे तयार होतील. हे पहा, इथे बटाटा किसून झालाय. तुम्ही हवं तर सुरीने अगदी पातळ असा चिरूनही घेऊ शकतात. त्यावरती थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर बटाटे बुडतील इतपत पाणी टाकायचं आणि आता आपल्याला हे पाच मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण भजींसाठीचं पीठ भिजवून घेऊ. तर त्यासाठी इथे एका बाउलमध्ये पाच ते सहा चमचे मी बेसन पीठ घेतलंय. आपल्याला किती भजी बनवायचे त्या अंदाजाने इथे पिठाचा वापर करायचा आहे. तर मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला होता, ज्याने साधारण पंधरा ते वीस भजे तयार झाले. तर त्यासाठी मी इथे पाच मोठे चमचे बेसन पीठ आणि एक चमचा त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेतलं. त्यानंतर त्यात अर्धा छोटा चमचा ओवा टाकल्या, अगदी थोडासा हिंग, पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट आणि चवीपुरता मीठ टाकलं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे चांगलं भिजून घ्यायचं, छान फेटून घ्यायचं. तर हे पहा, तुम्ही हे विस्करच्या साहाय्याने म्हणा किंवा मग डायरेक्ट हाताने असं छान फेटून घेऊ शकतात. अजिबात याच्यात गुठळ्या राहायला नको आणि शक्य असेल तेवढं जास्त वेळ फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ छान हलकं फुलकं तयार होतं. आता पीठ आपल्या इथे तयार झालंय आणि पाच मिनिटात हे बटाटे सुद्धा पहा मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे थोडेसे असे कडक झालेत, ज्यामुळे आपल्याला भजीसुद्धा छान कुरकुरीत असे बनवता येतील. आता आपण भजींच्या पिठामध्ये सोडा टाकणार नाहीये, तर त्याऐवजी आपण इथे घालणार आहोत एक चमचा गरम तेल. भजी तळण्यासाठी आपण जे तेल गरम करायला ठेवलेलं असतं त्यातलंच अगदी कडकडीत असं तेल या पिठामध्ये टाकायचं. एक छोटा चमचा तेल मी इथे टाकून घेतलं. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता भजे तळायला घेऊ. आता भजे बनवण्यासाठी आपण जे बटाट्याचे काप बनवून घेतले होते त्यातले चार पाच काप ह्या पिठामध्ये टाकले. एका वेळी आपल्याला जेवढे भजे तळायचे तेवढे काप ह्या पिठात टाकायचे. एक एक काप आपल्याला पिठात चांगला व्यवस्थित घोळून घ्यायचा आहे. दोन तीन वेळा आलटून पालटून तो पिठामध्ये घोळून घेतला आणि त्यानंतर अगदी कडकडीत तेलामध्ये सोडायचा.
भजे जेव्हा आपण तेलात सोडतो गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि त्यानंतर भजे तेलात सोडून झाले की मग गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळे जे भजे आहेत ते छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे. तर साधारण दहा वीस सेकंदानंतर हे बटाट्याचे भजे आपोआपच छान टम्म फुगून तेलावरती तरंगायला लागतात. त्यानंतर हेच आलटून पालटून आपल्याला छान कुरकुरीत होतील इथपर्यंत तळून घ्यायचे. थोडेसे लालसर रंगावर येतील इथपर्यंत मी हे भजे इथे तळून घेतले. तर अशा पद्धतीने मी हे बटाट्याचे भजे इथे तळून घेतलेत. तुम्हाला हवं तर लाल तिखटाऐवजी तुम्ही इथे हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकतात आणि अशा पद्धतीने आपले हे बटाटा भजे इथे तयार झालेत. तर इथे मी एका भांड्यात घेतला आहे हा दोन वाटी पास्ता. त्यानंतर गॅसवरती हा सॉसपॅन गरम करायला ठेवला. त्यामध्ये साधारण एक ते दीड लिटर पाणी घेतलं आहे, म्हणजे दोन वाटी पास्ता आहे त्यासाठी साधारण पाच ते सहा वाटी मी इथे पाणी घेतलं आहे. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण अर्धा चमचा मी इथे मीठ टाकलं, झाकण ठेवलं आणि पाणी आता उकळून घेऊ. साधारण पाच मिनिटानंतर पाणी चांगलं खळखळ उकळायला लागलं. आता याच्यात आपण जो पास्ता काढून घेतलेला होता तो टाकायचा. पास्ता टाकल्यानंतर लगेचच चमच्याने थोडंसं ढवळून घ्यायचं, कारण बऱ्याचदा काय होतं की पास्ता हा तळाला जाऊन बसतो, त्यामुळे तो व्यवस्थित शिजत नाही. तर आता इथे व्यवस्थित मी ढवळून घेतलं. आता आपल्याला बरोबर तेरा मिनटं किंवा मग तुम्हाला जास्त शिजलेला हवा असेल तर चौदा ते पंधरा मिनटं हा पास्ता छान उकळून घ्यायचा. पास्ता छान उकळलेला आहे, छान शिजलेला आहे. आता हा एका चाळणीत काढून घेतला, त्यावरती थंड पाणी टाकायचं. बघा पास्ता छान शिजलाय. आता आपण सॉस बनवायला घेऊ. इथे सॉसपॅनमध्ये एक चमचा तेल घेतलं, त्यामध्ये अगदी बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेलं आलं, सोबतच एक छोटे हिरवे मिरचीचे काप करून टाकले आणि हे सगळं हाय फ्लेमवरती अगदी मिनिटभर परतून घेतलं. खूप जास्त परतायचं नाही, करपवायचं नाही. त्यानंतर यात एक छोटा कांदा असं थोडंसं मोठ्या आकारात चिरून टाकून घेतला. कांदासुद्धा हाय फ्लेमवरती परतून घ्यायचा. अगदी दोन मिनिटात कांदा परतून झाला. त्यामध्येच शिमला मिरची टाकायची. आपल्या आवडीच्या भाज्या आपण इथे वापरू शकतो. तुमच्याकडे जर स्वीट कॉर्न असेल तर ते तुम्ही इथे टाकू शकतात. शिमला मिरची आणि कांदा हाय फ्लेमवरती परतून घेतला. त्यानंतर ह्याच्यात टोमॅटो प्युरी टाकली आहे. इथे मी दोन टोमॅटो घेतले होते जे उकडून घेतले, साल काढून घेतलं आणि मिक्सरमधनं ते चांगले फिरून घेतले. आता ही टोमॅटो प्युरी ह्यात टाकल्यानंतर ही थोडीशी शिजवून घ्यायची. आता याच्यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे, जसं की लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही आपलं साधं तिखटही ॲड करू शकतात. थोडीशी हळद मी इथे टाकली आहे. त्यासोबतच टोमॅटो सॉस इथे टाकला आहे, म्हणजे थोडासा गोड आंबट अशी एक चव ह्याला येईल. तुम्ही हवं तर इथे साखरसुद्धा ॲड करू शकता एखादा चमचा. आणि आता आपण जो पास्ता शिजवून घेतला होता तो ह्यात टाकायचा आहे. इथे मी टोमॅटो सॉस साधारण दोन ते तीन चमचे वापरले, आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या प्रमाणात. तसंच हे एकजीव केल्यानंतर चवीनुसार ह्यात मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव करून घेतलं. आपल्याला हवं तर आपण ह्याच्यात चीजसुद्धा किसून टाकू शकतो किंवा मग आपल्या आवडीप्रमाणे ह्यात भाज्यासुद्धा ॲड करू शकतो. जसं की स्वीटकॉर्न असेल, थोडीशी पत्ताकोबी तुम्हाला ॲड करायची असेल ती ॲड करू शकतात. आपल्या चवीप्रमाणे आपण याच्यात ह्या वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकतो. आता अगदी दोन मिनटं हा पास्ता शिजवून घेतला आहे. तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर थोडं याच्यात गरम पाणी ॲड करू शकतात. इथे पास्ता तयार झालेला आहे.